नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण चौथा मोल्ड बसलेल्या पोझिशनमध्ये व्हिडिओ बनवत आहोत. आपण कैलासराव शिंदे यांच्याकडे आलेलो आहोत आणि त्यांच्याकडून आपण या रेशीम शेतीविषयी माहिती घेणार आहोत. तर एक चौथा मोल्ड बसलेल्या पोझिशनमध्ये आज ह्या आळी दिसतात आहे. त्यात एखादा टक्का आळी पास पण झालेली, त्याच्यात तुम्हाला मी दाखवतो याच्यामध्ये मोल्ड बसलेली आळी कोणती आणि पास झालेली कोणती. तर ही आळी जी आहे क्लोजअपमध्ये, तर ही स्तब्ध जी आहे ती मोल्ड बसलेली आहे. साधारण एक 24 तासाच्या कालावधीमध्ये ही कात टाकते. चौथा मोल्ड पास व्हायला हिला 24 ते 30 तास लागतात साधारण. आता ही बघा, तिच्या मागची जी आळी आहे तर ही आळी पास झालेली आहे बघा. तर हिचं लक्षण असं बघा, हिचे डोक्यावरती काळा टिपका आहे तो स्पष्ट दिसतोय आणि ती हालचाल करते. आणि जी आळी मोल्ड जे कात सोडायला बसलेली असते ती स्तब्ध बसलेली असते.